भावाचे चार राहिले, चार राहिले म्हणून आपल्याला मनापासून द्यायचे.
70,000च्या भावाने. बरोबर.
बर बर लवकर मोकळं करायचंय.
हा, 20 मधून चार राहिले, फक्त 20 मधून चार.
20 मधून
हा,
चार राहिले फक्त आता.
चारच राहिले.
जे घेतील त्यांचा फायदा आहे.
बर बर
फक्त फायनल 70,000च्या भावाचे चारी.
100% फायदा आहे.
बर.
कोणती घ्या, 35 ला एक.
70,000च्या भावाने. हो.
हा, चार घेतले तर एक गोरा फ्री.
हा एक गोरा फ्री आहे का?
हा, हा गोरा फ्री चार घेतला तर.
क्या बात आहे. कोणती ऑफर आहे आता सध्या?
हे आता काही दसरा वगैरे नाहीये.
सेठ, एक मिनिट, व्हिडिओ बंद, व्हिडिओ बंद करेल.
हा,
तो 2.75 ला आणि 70 ला जागेवर खरेदी आहे.
मग आता नवीन
बरोबर.
पण फक्त आपल्याला द्यायचे.
सांगा.
हो,
ते लोकांनी 65 सांगू द्या नाही तर 60 सांगू द्या.
बरोबर.
खरंच सांगतो, 75 ला ती खरेदी आणि 70 ला आहे. फक्त आता चार, हो, पण चार राहिले.
70च्या भावाने देऊन टाकायची आपल्याला. हो.
हा, 12 म्हणजे 20 होते.
मध्ये नाही कमवत आहे, चार मध्ये नाही कमवत आहे त्यांना.
नाही का?
हा, कमायचा विषय नाही, पैसे टाकतोय बेटा. हे फक्त द्यायचे मनापासून, म्हणजे 70च्या भावाने द्यायचे फायनल.
70च्या भावाने देऊन टाकायचे आपल्याला.
याच्यामध्ये एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
बरोबर.
फायनल 70,000च्या भावाने.
<laughs>
हा, चला, देखो कोणची ले रहे बेटा?
असं आहे का?
तेरे होणार आहे, चारी वासरे होणार आहे.
कल्लीले विचाराल तुम्ही घालशात अजून.
35 ला एक आहे, 70 ला जोडी आहे.
70ला जोडी का?
फक्त 70 ला जोडी, फायनल रेल्वे तिकीट आहे.
बरोबर.
हा, सीधे सीधे उभे करा.
30ला आहे का?
हो, फक्त 35 ला दोनदा दे.
दोनदा दे.
रोख असले तर 31 ला बी देऊन टाकू.
बर,
रोख असले तर 31ला.
हो, 31 ला फायनल.
31 ला.
आणि चार घेतले तर हो.
हे कोणते?
हे चार एका माणसाने घेतले तर?
चार घेतले तर मग 2 लाखाचे, त्याच्यावर आफरी दादा.
हा, मग ते सांगू राहिलो.
बर,
बरोबर. चार.
मग हे 2 लाखाला जर घेतले तर आफरी देऊ
या
हा एक फ्री देणार आहे
आपण.
दोन ला घेतले तर आप फुकट.
आपण.
हा,
बर.
बरोबर. चला.
हे असं 1.40 ला हे 70च्या भावाने द्यायचे ना, आफरी द्यायचं म्हणल्यावर आपल्याला हा डिस्काउंट होतोय.
हा, मग लवकर खाली करावं लागेल.
हा, मग
बँक लवकर खाली होऊन जाईल.
हा,
हा बॅनर म्हणजे
बँक मध्ये
बँक बँक.
जरा सोडा रे.
हो,
तो काय करा?
दोन दात, दोन दात, 31,000 कुठं जरा. हे बघा, दोन दात वासरू आहे.
दोन दात.
करंट आहे, करंट.
दोन दहा ते फक्त.
समीर, याला त्याच्या जाऊ दे, याला वर चल. हे बेटा, अकल याला आकड रे, वर आकला. अरे बापरे, काकडा कुठं? हा, ज्याला बघा वासराचे. फक्त 31,000 रुपयाला ऑफर ठेवलेली आहे आपण याची.
31,000 रुपये.
हा, जिंतूर, जिंतूर नाव ठेवलंय त्याचं आपण.
जिंतूर.
जिंतूर परभणी, परभणी जिंतूर.
हो, पण हो, परभणी जिंतूर, जिंतूर नाव ठेवलेलं आहे त्याचं.
तिथूनच येतील मग गिऱ्हाईक आता.
हा, 100% येतील.
खरंच येतील दादा. आणि ऑफर दिलेली आहे.
बरं.
बरोबर.
आता उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला 10 फोन येणार आहे त्याचे.
100% येतील, 100%.
शेठ, 31,000 द्यायचा का?
बरोबर.
देऊन टाकू आपण 31,000ला पण.
देऊन टाकायचं आपल्याला.
हो.
उभं राहू दे. या बिंदास द्या, आपला भरोसावर.
काही नाही.
नाही का?
टोकन आहे टोकन.
बरं ठीक आहे दादा, तुझे बी 35 जाऊ, 2 मिनिटं, तुझेही 35 जाऊ दे, माझे 45 जाऊ दे. एक शब्द बोला तुमच्या. थांब रे थांब रे थांब रे थांब रे.
नाही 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 नाही, गरीब माणूस आहे.
बरं एक शब्द बोल, तुला मनापासून द्यायचे म्हणून दादा.
तुमची जी इच्छा आहे ती मोकळी बोला डायरेक्ट.
हा हा
एक शब्द बोला ना, जाऊ द्या त्या.
हा, फक्त
बोल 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 बोल.
करा दादा बोला,
सगळ्यांचं म्हणणं आहे
या शेडाव 35 मध्ये द्या ना तुम्ही, जाऊ दे
करा एक शब्द
असं आहे का?
ना, द्या,
बोला.
बर ठीक आहे, चला दिले मनापासून,
जाऊ दे. तो बाबा गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे
चला मारा, चला दादा.
मनापासून.
बाबा.
बरं ठीक आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे, भावाचंही म्हणणं आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे का बा 35 वर थाप मारा.
हा हो हो हो
आपण 45 बोललो होतो, तर आपल्याला मनापासून त्याच्याकडून फक्त 1000 रुपये वाढवा घ्यायचे.
बरोबर.
36,000 थाप मारलेली. हा
नाही हा, 35 35 करा, 35.
असं आहे का? बरं दिले जा.
35 म्हणता, चला जाऊ दे.
दादा 35 द्या हो, 35 द्या.
75,000, 75,000. जाऊ दे, चाल दे तिकडं, घे वासरा आण तिकडे.
चला.
मनोज ये पुढे रे. सांग नाव सांग मनोज, मनोज नाव सांग तुझं, नाव सांग. जाऊ दे चला, पासून आपल्याला द्यायचे होते, गिरेकरांना नाराज करायचं नव्हतं.
हो
नाव सांग बेटा.
हो ये ना.
हो नाही नाही नाही, हे दिले, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
नाही हो ये हो, आदला बदला नका करा.
मनोज नाव सांग. मनोज अशोक बटाव, उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हो बरोबर
फक्त 35,000 रुपये दिलेले. त्याचे बैल 35,000चे.
त्यांचे बैल.
फक्त त्याला खरंच सांगतो आपण प्रामाणिकपणे, फक्त थोडं तो म्हणला का शेठ मी तुमच्या नावावर आलेलो आहे, 35 आणि 35 70,000 दिलेले.
बरं बरोबर
खरोखर सांगतो आपण 70,000ची माझी खरेदी होती. फक्त व्यवहार करून घ्यायचा आहे आपल्याला, शेतकऱ्याला नाराज करून पाठवायचं नाहीये.
बरोबर. नाराज नाही व्हायला पाहिजे त्यांनी, आपण खुश.
शेतकरी खुश तर आपण खुश.
बरोबर.
दादा मान्य आहे तुला? हा जा दिले,
चला.
द्या पैसे द्या. नाव तुमचं दादा?
कामरगाव.
हा कोणतं गाव?
वाशी वाशी वाशी.
कामरगाव, वाशिम
कामरगाव, वाशिम जिल्हा वाशिम आहे,
हो
तालुका कारंजा आहे.
कारंजा आहे. हे आलेले फक्त त्यांना 75,000 रुपयाला वासरं दिलेले.
कारंजा. हो
दादा मान्य आहे तुम्हाला?
75,000 दिले फक्त हे.
मान्य आहे. नोट द्या बरं, नोट द्या.
आम्हाला नोट द्या.
नाव काय आपल्याला? नाव
नाव सांगा आपलं.
घेणाऱ्याचं
मोहम्मद कलीम.
कुठले राहणार?
नाव सांगा.
कामरगाव.
कामरगावचे,
कामरगाव, वाशिम.
कार्तिक संतोष माटे, हे कारंजाहून आलेले, वाशिम जिल्हा आहे.
वाशिमचे. हो हो बरोबर. हो
त्यांना मनापासून दिलेले आपण 75,000 रुपयाला. दादा मान्य आहे?
75,000ला.
मान्य आहे.
मान्य आहे दादा 75,000ला?
हा, मान्य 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 आहे.
हो हो.
या दादा संतोष दादा या इकडे पुढे.
एक वा मित्रांनो, हे वासर 75,000ला दिले.
संतोष दादा नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
एक नंबर क्वालिटी.
संतोष किशनराव माटे,
संतोष किसन माटे,
माटे.
कामरगाव, तालुका.
कामरगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
हो बरोबर.
हे तिथून आलेले होते.
हो
फक्त 75,000 रुपये दिले.
ठीक आहे, मान्य आहे, मान्य आहे,
मान्य आहे दादा? मान्य आहे. जा
मान्य आहे.
मान्य आहे.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा. चला
75,000, 75,000. बारा बाजूला
75,000ला दिले तुम्ही.
दादा. दर्शन युवराज जावळे हे दोघं चिरंजीव आलेले त्यांच्या सोबत.
हो हो
तुझं नाव सांग बेटा.
घनश्याम विलास जावळे.
घनश्याम विलास जावळे हे दोघं पण आलेले, आपण त्यांना देणार आहे.
हो बरोबर.
त्यांनी व्यवस्थित देतो ना. अरे वा, असं कुठे झालं मग? तुमची नोट नाही जाणार ना दादा तुम्हाला.
चला बोला दादा,
बोला.
बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना.
1.5 सांगितले, 95,000, 90,000.
60,000 रुपये.
दादा 60ला मागितले. हे वासर 60ला 70ला कोणत्या बाजारात आहे?
60,000ला माझ्या. बरोबर.
हे कोणत्या बाजारामध्ये 60ला आणि 70ला वासर? दोघं बी रामश्याम, दोघं सारखे वासरे. नाता सोडा एका दादा, नाते सोडा त्यांच्या. मार पैसे मार.
बोला बोला.
गावरान बावरान पेडा.
जर घ्यायचे असेल तर हिशोबाला बोला, काही पण नका मागू, फक्त आपल्याला द्यायचे मनापासून.
किती म्हणताय ते?
हे बघा, हे अशी सुपर क्वालिटी 60ला मागताय, मागू द्या.
हो, बाप मागू द्या, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. आपण 85,000 रुपये सांगितले, 95चे डायरेक्ट 85 आपल्याला मनापासून द्यायचे.
बरोबर. बरोबर.
दोघं एक जात एक शिक्का आहे.
हो,
बरं बोला बरं दादा, जावळे दादा.
65,000 रुपये बस फायनल.
65,000. बघा, त्यांची पण हिंमत चांगली आहे आणि घेणारे माणसं आहे आणि आपणही
65,000 रुपये. हो,
फायनल 65.
त्यांना देणारे मनापासून.
बरोबर.
85,000 रुपये आपण बोललेलो आहे.
हो,
बरं दादा, 65 आणि 70 करू नका. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
हिशोबाने माग.
हा, हे बघा, तुमची इच्छा आम्हाला 65ला भेटायला पाहिजे, माझी इच्छा मला 90 आणि 80 यायला पाहिजे.
90ला 80 भेटायला पाहिजे. बरोबर आहे.
फक्त द्यायचे तुम्हाला मनापासून, पेपावर बोलल्यावर परत नाही.
टेप्यावर बोला.
बस.
हा, गिरेक आल्यावर आम्ही परत करत नाही दादा, हे लक्षात ठेवा.
मान्य आहे आपला, मागले ना तेवढ्याला बस.
हा, वासरं बी दोघं चांगले चांगले काढलेले. वासरं बी एक जात आहे, एक शिक्का आहे.
एक सारखे.
कुठं गोम नाही, बट्टा नाही वासरांना. दोघं वासरं गरीब आहे दादा, दोघं वासरं गरीब आहे. हा, वासरं बघून मागा फक्त.
मागले आपण बस.
बर बोला बरं. बरं, तुमचे 65 कोटे, माझे 85 कोटे, 84,000, 83,000. बरं बोला बरं, किती लागायचा?
काहीच नाही बस 65 65 65 ठोका उठा.
65,000. दादा 65 आणि 70 करू नका मग. की धन्यवाद मागितल्याबद्दल, त्यांची नोट दिली आपण परत.
हो हो,
65ला आणि 70ला आपल्याला परवडत नाही द्यायला.
बरोबर.
चला या पुढे, या पुढे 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 वासरा, पुढे वासरा. तुम्हाला असं वाटतंय जावळे दादा का बा शेटनी भरपूर सांगितले, फक्त आम्हाला तुम्हाला मनापासून द्यायचे होते. जर तुम्हाला घ्या, हे बघा, घ्या व्हिडिओ घ्या, त्यांचं काय
मनपासून मागले आपण, नाही नाही मागले, मनपासून मागले म्हणून सांगू राहिलो.
हो हो, काय सांगितले?
म्हणताय ते.
मनपासून मागले आपण तुमच्यापाशी,
हा, तेही
मनापासून मागितले तुम्ही?
आपण आईने केलाय.
म्हणताय का मनापासून मागितले, आणि मी म्हणतो का मनापासून त्यांना आपल्याला वासरं द्यायचे.
हो, बरोबर बरोबर.
हा, त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे.
द्या व्यवस्थित मागा तुम्ही बी.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
काहीच नाही, बरोबर मागेले आपण.
द्या नोट,
आपण याच्यावर एक रुपये
नोट द्या, फक्त नोट द्या. जर घ्यायचं असेल तर घाबरू नका.
द्या व्यवस्थित द्या,
घाबरून काय होतं
हा, असं समजा जर व्यवहार करायचा असेल तर 10,000 खिशातून पडले म्हणून समजावं लागतं, तर
द्या.
राहू द्या ना.
व्यवहार होतो.
65,000 काय कमी नाही मागले त्यांना.
हा दादा, 65ला 70ला घ्यायला नाही मला वासर. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
ते बरं दादा मागेल नाही, मग याच्यावर नाही आपली नाही.
कोणतं गाव तुमचं? गाव कोणतं बोला?
शिरूड, शिरूड.
शिरूड.
कालिका देवी शिरूड,
कुठं आले?
हे स्टेशनच्या.
कालिका देवीचं शिरूड.
कालिका देवीचं शिरोड, तिथून आलेले.
बरोबर.
मागताय 65ला मागू द्या. 65ला आणि 70ला आपल्यालाही परवडत नाही. 85,000 आपल्यालाही कोणी देत नाही.
बरोबर.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा दादा. बरं, बोला बरं.
सांगले आपण 65.
किती? बरं, तुमचे 65 कोटे, माझे 85 कोटे, 83,000. हा, 82,000. बरं, किती लागायचा?
1000 वाढवून द्या.
मार थांब मार.
हा, अहो असा हजार आणि 2,000 नका वाढू.
1000 नाही, मग बस याच्या 5-5 हजार रुपये वाढू मी, 5-5 हजार रुपये वाढू मी,
जर घ्यायचे असेल तर 70 करू नका. तुम्हाला 2 मिनिटं
मार थांब मार.
कमी नाही मागू वाढू मी असे.
ऐकून घ्या. हे बघा दादा, असं आहे का?
जवळ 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 आले मार मार ना मार, जवळ जवळ आले मार ना, थांब थांब
मारा.
कुठले भाऊ तुम्ही?
मार.
कुठले भाऊ? भाऊचा व्हिडिओ घ्या.
लोंजे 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 लोंजे
लोणजे, लोणजे.
लोणच्याचे.
लोंजे लोंजे लोंजे
हो.
बर बर.
मार थांब मार.
हा, हे वासर मागताय.
मार मार थांब मार.
हा, नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं चालू आहे दादा, नोट चालू आहे त्यांची, नोट आहे.
जवळच आहे शेठ, जवळ जवळ आहे बिलकुल काही.
या पुढे या दादा, इकडे या.
या तुम्ही, या मध्ये बोला.
कोणतं गाव तुमचं?
लोंजे लोंजे लोंजे
लोंजेचे.
लोणजेचे आपण.
लोंजे लोंजे.
लोंजेचे नाव सांगा दादा तुमचं.
गोकुळ चव्हाण.
हो, चव्हाण.
गोकुळ चव्हाण. हे लोंजे तांड्याचे.
हो.
लोंजे तांडा म्हणजे तालुका चाळीसगाव आहे.
हो.
कापसाचे व्यापारी ते.
हो.
हा, ते आलेले. ते म्हणताय शेठ थोडंफार इकडे तिकडे करून व्यवहार करून घ्या.
मारा मारा.
बरोबर.
बरं, त्यांच्या शब्दाला मान देऊ, आपण व्यवहार करणार आहे. बर, मी ते 66 67 म्हणताय, मी 85,000 बोललोय, 85 81 बोललोय फायनल. बर, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
एक एक बोलू, एक बोलू.
हो, बोला ते. हा.
किती झालं तुझं बेटा?
बोला बोला.
5,000 वाढेले नाही तरी पण 66.
किती?
66,000.
66 70 असं काही करू नको.
बर, कुठले तुम्ही?
हा मारू का? मारू का? 75 मध्ये.
अरे बापरे,
हा
हा दणका, दणका मोठा जी का त्या.
हे बघा दादांचं म्हणणं आहे 75 ला ठोका. हे फक्त शब्दाला किंमत आहे.
75 मध्ये.
हे बघा.
नाही,
मोठा दणका आहे मोठा.
हा,
75 ते आहे की
75 नाही.
असं आहे का? बर, टोकनबाजी खात्या.
गाडी भाडा राहू द्या पैसा.
असं आहे का? बर, शब्दाला किंमत दिलेली आहे दादा.
या.
71 ला मागताय हे, म्हणताय हे चव्हाण साहेब म्हणताय 75 ला द्या.
हो. बरोबर.
आता दोन शब्द गेलेले दादा,
नाही नाही.
हो.
71 ला 75 ला आपण देत नाही. बर दादा, जावळे दादा. हा, मी काय म्हणतो, हे 71, 2 मिनिटं इकडे चालू आहे बेटा, आता इकडे चाल. नाही नाही नाही, शब्द नोट तोपर्यंत नोट नाही देणार.
ओ भाऊ, दे नोट रे, आण रे, दे तिकडे, चल दे
नाही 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 नाही,
एक
दे दे पैसे दे तिकडे दे.
अरे 2 मिनिटं इकडे बघा, मी देणार नाही.
काय जाऊ व्यवहार करू आला काय नोट
अरे मी देणार, मी देणार, घाबरू नका.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू
दे जाऊ, पैसे मात्र दे तिकडे पैसे.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिट.
द्या, बोलू द्या.
हा दादा, बर, तुमचे 71 कुठे?
हा कुठे जाई घे बाप, घे ना.
ही कोणाची नोट आहे आता ही?
माझी नोट आहे ना.
थांबा थांबा, 2 मिनिट दादा. बर, तुम्हाला 71 खोटा आहे, मला पैसे काय बोलू नका.
काय सांगणार आपण, काहीच सांगितलं नाही.
71 बर, जा दिले मागा.
शेठ व्यवस्थित बोला. चला मागा, चला मागा.
फक्त शब्दाला किंमत आहे.